यंदाच्या निवडणुकीत बाण विरुद्ध तुतारी अशी एकही लढत होणार नाहीये. काय सांगताय? अहो खरंच सांगतोय. यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गट विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्यात एकही लढत पाहायला मिळणार नाहीये. राष्ट्रवादी शरद पवार गटाला महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये दहा जागा मिळाल्या, त्यातल्या नऊ जागांवर त्यांनी उमेदवार देखील घोषित केले. एक जागा उरली ती म्हणजे माढ्याची, तिथला उमेदवार घोषित होणं बाकी आहे. पण ज्या उरलेल्या नऊ जागा आहेत त्या नऊ जागांपैकी आठ लढतींचा जर विचार केला तर राष्ट्रवादी शरद पवार गट विरुद्ध भाजप अशाच होणार आहेत. आणि अर्थातच ज्या दोन जागा आहेत त्या शरद पवार गट वर्सेस अजित पवार गट म्हणजे बारामती आणि शिरूर. त्यामुळं या दहा जागांपैकी आठ जागा राष्ट्रवादी शरद पवार गट भाजपा विरुद्ध लढणार आहे, तर दोन जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाविरुद्ध लढणार आहे. त्यामुळं शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट अशी एकही लढत या निवडणुकीत पाहायला मिळणार नाहीये. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वाट्याला एकूण दहा जागा आल्या, त्यामध्ये बारामती, शिरूर, सातारा, माढा, नगर, वर्धा, रावेर, दिंडोरी, भिवंडी आणि बीड या त्या दहा जागा आहेत. यातल्या एका जागेचा तिढा अजून सुटलेला नाहीये. म्हणजे भाजपनं तिकडनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी घोषित केली आहे, पण शरद पवार गटाकडून अजूनही उमेदवार कोण असेल याबाबत साशंकता आहे. पण धैर्यशील मोहिते पाटील हे राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करतील अशी चर्चा आहे आणि जर तो प्रवेश झाला तर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून त्यांना माढ्यासाठी उमेदवारी दिली जाईल. त्यामुळं माढ्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील विरुद्ध रणजितसिंह नाईक निंबाळकर अशी लढत पाहायला मिळू शकते. कालच राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून साताऱ्यातून शशिकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यामुळे साताऱ्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे हे जरी उमेदवार असले तरी अजून भाजपाकडून साताऱ्यात नेमका कोण उमेदवार आहे याची घोषणा करण्यात आलेली नाहीये. तरी देखील उदयनराजे भोसले यांचंच नाव चर्चेत आहे. त्यामुळे जर त्या ठिकाणी भाजपनं उदयनराजे भोसले यांच्या नावाची घोषणा केली तर साताऱ्यामध्ये उदयनराजे भोसले विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे अशी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. उरलेल्या आठ जागांचं काय, तर बारामतीमध्ये सुप्रिया सुळे या राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून लढतायत. नंतर शिरूरमध्ये अमोल कोल्हे निवडणूक लढवतायत. आत्ताच मी माढ्याचं तुम्हाला सांगितलं, धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी मिळाली तर ते माढ्यातून राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून लढतील. नंतर नगरचा जो मुद्दा आहे त्या ठिकाणी अर्थातच निलेश लंके यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात काही दिवसांपूर्वीच प्रवेश केला होता, त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे. नंतर आपण जर वर्ध्याचा विचार केला तर अमर काळे निवडणूक रिंगणात आहेत. नंतर रावेरमधून श्रीराम पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे.
नंतर दिंडोरीमधून भास्करराव भगरे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. नंतर आपण जर पाहिलं तर भिवंडीमधून सुरेश म्हात्रे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि बीडमधून बजरंग सोनावणे निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीच्या आठ लढती या भाजपा विरुद्ध आहेत आणि उरलेल्या दोन लढती राष्ट्रवादी अजित पवार गटाविरुद्ध आहेत. याचाच अर्थ शिवसेना शिंदे गटाविरुद्ध एकही लढत नाही. म्हणजेच आत्ताच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गट विरुद्ध राष्ट्रवादी रा-, शरद पवार गट अशी एकही लढत पाहायला मिळणार नाही. याचाच अर्थ बाण विरुद्ध तुतारी अशी एकही लढत यंदाच्या लोकसभा निवडणुकीत होणार नाही. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.